घ्या ना जरा.
नमस्कार मंडळी, Shraddhas recipe त तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे बाकरवडी. तर त्यासाठी मी एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, एक वाटी धने, एक वाटी तिळं, अर्धी वाटी जिरे आणि अर्धी वाटी बडीशोप असं साहित्य घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा किलो मैदा मी चाळून घेतला आहे. आता मी धने, खोबरं, तीळ, जिरे भाजून घेणार आहे. एक एक करून आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी थोडीशी चिंच आणि गूळ अर्ध्या तासासाठी वाटीमध्ये भिजायला ठेवला होता. नंतर ती चिंच हाताने बारीक करून मी फक्त गॅसवर चिंच आणि गुळाचं पाणी वाटीमध्ये शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इकडं वाटीमध्ये आपलं चिंच गुळाची चटणी शिजत आहे. तोपर्यंत मी मैद्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा, एक चमचा मीठ, एक चमचा ओवा टाकलेला आहे आणि एक वाटी गरम तेल टाकून कडकडीत असं मोहन मी टाकलेलं आहे. पीठ आता मी हाताने व्यवस्थित असं तेलाला लावून घेणार आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून मी पीठ घट्ट होईपर्यंत मळून घेणार आहे. आता पीठ मी झाकून ठेवलेलं आहे. तर बडीशोप भाजायची राहिली होती तर ती मी आता भाजून घेऊन मसाला पूर्ण मिक्सरमध्ये काढून घेते. त्यानंतर मी त्यामध्ये टाकलेला आहे अर्धी वाटी चाट मसाला, एक चमचा खा काळं मीठ आणि एक चमचा रेग्युलर आपण मीठ वापरतो ते, आणि अर्धी वाटी साखर आणि एक चमचा लाल तिखट. म्हणजे आपली बाकरवडी आंबट तिखट गोड होईल. त्यानंतर आता मी पीठ अर्धा तासासाठी भिजायला ठेवलेलं त्याचा एक गोळा करून घेतलेला आहे आणि तेल लावून मी तो लाटून घेतलेला आहे. त्यानंतर आता जी चिंच गुळाची चटणी मी बनवली होती ती त्यावरती टाकली आहे. वरी टाकलेला आहे मी मसाला आणि व्यवस्थित असा मसाला लावून घेतल्यावर तुम्ही पाहू शकता मी या पद्धतीनं रोल बनवून घेतलेला आहे. रोल बनवून घेऊन आपल्याला अशा बारीक आकारामध्ये बाकरवड्या कापून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आता वड्या कापून झाल्यावर हाताने आपल्याला अशा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे तळताना त्या निसटणार नाहीत. तर एक एक करून मी सर्व वड्या आता अशा हाताने व्यवस्थित दाबून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता खूप छानपैकी अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता गरम तेल केलेलं आहे, मी तेलामध्ये वड्या तळून घेते. लाल होईपर्यंत मंद गॅसवरती आपल्याला वड्या भाजून घ्यायच्या आहे. खूप चविष्ट आणि खुसखुशीत अशी आपली बाकरवडी तयार झालेली आहे.